परभणी येथील भीमसैनिक पोलिसांच्या मारहाणीत मृत्युमुखी पडल्यानंतर राज्यभरामध्ये संताप व्यक्त केला जातो आहे शोकाकुल वातावरणामध्ये काल सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर परभणी शहरामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले राज्यभर या घटनेचा तीव्र निषेध केला जातो आहे पडसाद उमटले जात आहेत आज हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुद्धा विरोधकांनी या मुद्द्याला धरून सभात्याग केलेला आहे तर दुसरीकडं बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांची निर्घुण हत्या करण्यात आली यापैकी तीन आरोपींना अद्यापपर्यंत मोकाट सोडलेला आहे त्यांना अटक झालेली नाही या सर्व मागण्यांसाठी आर पी आय बीड आक्रमक झालेली आहे मराठवाडा अध्यक्ष पप्पू कागदे यांनी भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी आणला होता घोषणाबाजी करत तीव्र निदर्शने यावेळी करण्यात आलेली आहेत संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आर पी आय स्वस्त बसणार नाही आर पी आय कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालू देणार नाही असा आक्रमक पवित्रा जो आहे तो पप्पू कागदेंनी घेतलेला आहे यावेळी पप्पू कागदे यांनी बोलत असताना सरकारसोबत आम्ही आहोत मात्र वाईट घटनांना आम्ही समर्थन करणार नाहीत असं पप्पू कागदेंनी स्पष्ट बोलून दाखवलेलं आहे आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं परभणी येथील जे घटना घडलेली आहे स संविधानाचे प्रति प्रत त्याने तोडफोड केल्यानंतर ज्या ठिकाणी परभणीमध्ये जे जा आंदोलन झालं ज्या आंदोलनामध्ये जा सुरवांशी नावाचा युवक पोलिसाच्या मारहाण प्रकरणी त्याला अतिशय पोलिसांतो मारहाण झालीच झाली पण पोलिसांना जे गुंड पाळले त्या सुद्धा त्या श्रीभुवंशी नावाच्या युवकाला मारहाण झाली आणि त्याच्यामुळं त्याचा मृत्यू झाला आणि आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही या जिल्हाधिकार्यालयावर आम्ही भव्य असे निदर्शन करत आहोत पहिले आमची अशी मागणी आहे की जे पोलीस प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्यांना तात्काळ डिसमिस करा त्याला आपल्या सेवेतून त्यांना निलंबित करा अशी आम्ही मागणी केलेली आहे दुसरी बीड जिल्ह्यामध्ये अतिशय एक वाईट घटना घडलेली आहे संतोष देशमुख नावाचा जो युवक आहे सरपंच आहे जो पगड जातीला घेऊन जाणारा जो सरपंच आहे त्याची निर्गुण हत्या झाली त्याच्यातले आरोपी तात्काळ अटक करा ही आमची रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी आहे याचबरोबर या आंबेडकरी या चळवळीच्या वतीनं काल बीड जिल्ह्यामधले अनेक तालुके अनेक गावं बंद होती आणि आजसुद्धा आज एवढी आज आंबेडकरी जनतेमध्ये एवढी खतखत आहे एवढा राग आहे की ज्या पद्धतीनं परभणीमधल्या ज्या पोलीस प्रशासनाने ज्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांवर धडपकड केली आणि त्याला अनुमा अनुमाशपणे अत्यंत वाईट पद्धतीने त्यांना मारहाण करण्यात आली त्याच्या निषेधामध्ये आज बीड जिल्ह्यातले सर्व आंबेडकरी चळवळीतले सर्व कार्यकर्ते पक्षातील सर्व नेते कार्यकर्ते आज त्यांचं उग्र आज त्यांचं उग्र दिशेने ते आंदोलन करीत आहेत आणि आमच्या प्रशासनाला या महाराष्ट्र शासनाच्या शासनाला शाचना आणि प्रशासनाला एकच मागणी आहे जोपर्यंत त्या परभणी इथले जे जातीवादी पोलीस प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्याला जोपर्यंत आपण निलंबित किंवा डिस्मिस करत नाही तोपर्यंत हे आम्हाला आमचं आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने माननीय नेते रामदासजी आठवले यांच्या वतीनं हे आंदोलन चालूच राहील असे आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या पोलीस प्रशासनाला आणि या इथल्या शासनाला आम्ही सांगू इच्छितोय तुम्ही आता जो उल्लेख केला दोन घटनेचा त्या घटनेबद्दल सध्या हिवाळी अधिवेशन सुरू मात्र सरकार कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही विरोधकांनी याला केलं म्हणजे निघून गेले ते पुढे बरोबर आहे जोपर्यंत परभणीची घटना असेल किंवा बीड जिल्ह्यातील मसाजोगची घटना असेल जोपर्यंत या दोन्ही घटनेला न्याय देत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातली जनता रस्त्यावर उतरून आंदोलन करेल आणि ज्याने कुणी बायकॉट केला असेल त्याने या आंदोलनाला धरूनच महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना धरूनच त्यांनी आज सभा त्याग केलेला आहे मी त्यांचं या ठिकाणी सर्व आमदारातल्या सर्व आमदाराचं मी या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातील दलित चळवळीच्या वतीने आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो मी युतीमध्ये सत्तेमध्ये सुद्धा आहात साहेबांची काय भूमिका असणार आहे आटोले साहेबाची स्पष्ट भूमिका आहे आ गेल्या काल आटोले साहेबाने ज्या ज्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं बंद करण्यात आला पक्षाच्या वतीनं बंद केला त्यांनी आदेश दिलेले आहेत जर आपला या ठिकाणी आपल्याला कुणी धडपवण्याचा प्रयत्न करीत असेल संविधानाचा कुणी जर अपमान करीत असेल तर ता त्याला तसा तसा धडा शिकवण्याची भूमिका माननीय रामदासजी अटोलेचे साहेबांचे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आहे इकडं परभणीची जी घटना झाली ज्याने संविधानाच्या प्रतिकृतीत तोडफोड केली तो मनोरुग्ण आहे असं सांगितलं जात आहे मला या ठिकाणी आवर्जून सांगा असं वाटतं ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कुणी विटंबना केली तोसुद्धा मनोरग्न ठरविला जातो काल संविधानाची तोडफोड केली त्यालासुद्धा मनोरग्न ठरवलं जातं हे कुठंतरी सरकारचं क्लीन चिट देण्याची मागची भूमिका असावी असा तमाम आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह प निर्माण झालेला आहे